छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का? आहे हिंमत? आहे का हिंमत? अरे आहे का हिंमत? आहे का हिंमत आहे?
मुख्यमंत्री फडणवीस जेव्हा म्हणतात की नेहरुंनी शिवरायांची बदनामी केली तेव्हा त्याचा संदर्भ काय हे लक्षात घ्यायला हवं.
शिवाजी महाराजांचं बोलले डिस्कवरी ऑफ इंडियामधलं. इथं मी डिस्कवरी ऑफ इंडियाचा शिवाजी महाराजाबद्दल काय बोलले नेहरू ते मी त्या पुस्तकातलं झेरॉक्स करून आणलं. म्हणजे आता तुमच्या पुढे भाषण द्यायचं तर मी गावात लोकांना काय बी म्हणून समजा काय बी. आणि दुसरं एक असं की तुमच्यामुळे मला एक फायदा झाला, मी जरा हळू आवाजात बोललो, नाही तर लोकांच्या पुढे बोलायला आम्ही असले असं टेबलावर वगैरे करायचे भाषण इकडून तिकडं आपलं गायकवाड सर होते बघा आपल्या कॉलेज, धरती काप धरती काप म्हणून तिकडे गेले की तिकडे. अफजल खानाच्या सैन्यात जेव्हा सैन्य घुसलं तर का इकडे जाईल की इकडे जाईल, तसे आहोत आम्ही. मोगल साम्राज्य इमारत ढासून पडायला आणखी एक महत्वाचे कारण होते. आर्थिक व्यवस्था मोडकळीस आली होती. शेतकऱ्याचे उठाव बरेच होत होते. काही उठाव तर प्रचंड प्रमाणावर होते. 1659 पासून ते राजधानी दिल्लीपासून जवळ जाट किसानांनी दिल्लीच्या सरकारविरुद्ध पुन्हा बंड केली होती. गरीब लोकांनी केलेले आणखी एक बंड म्हणजे रत्नामी लोकांचे होते. एका मोगल सरदाराने त्याचे पुढील प्रमाणे वर्णन केले आहे. रत्नामी म्हणजे डाकू, खुनी, लुटारूचा एक कंपू आहे. सोनार, सुतार, भैंजी, चांभार इतर भिकार लोकांचा हा बंडखोर जत्था होता. एका इंग्लिश म्हणजे मुस्लिम लेखकाने लिहिलेलं हे आपल्या आंदोलनाचं म्हणजे विश्लेषण. आजपर्यंत राजे, राजपूत, अमीर उमरा बंड करत होते, परंतु आता निराळेच वर्ग बंड करतायत. यादवी व बंडे यांनी मोगल साम्राज्य खिळखिळे होत असताना नवीन मराठा सत्ता वाढून पश्चिम हिंदुस्थानात दृढमूल होत होती. इसवी सन 1630 मध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झाला. दऱ्याखोऱ्यातल्या कडेकोपरावर वावरणाऱ्या कंटक मावळ्यांना पाहिजे तसा गमिनी कावा पटाईत हा सेनानी होता. त्याने घोडेस्वार लांब लांबच्या मजला मारून कधी इंग्रजाची बखार असेल त्या सुरत लुटले, कधी मोगल साम्राज्यात दूरदूरच्या मुलखातून चौथाई वसूल केली. नव मानुष्यातील हिंदू राष्ट्रवादाचे शिवाजी महाराज प्रतीक होते.
शिवाजी महाराज प्रतीक होते. रामायण महाभारतातून त्याला स्फूर्ती मिळाली होती. ते धैर्याचे मेरू होते. नेतृत्वाला लागणारे लोकोत्तर गुण त्यांच्या अंगी होते. मराठ्याचे त्याने एक झुंजार राष्ट्र बनवले. त्याने राष्ट्रीय पार्श्वभूमी दिली. प्रबळ मराठा सत्ता उभी करून मोगल साम्राज्याचे तुकडे केले. हे नेहरूंनी शिवाजीबद्दल लिहिलेलं पुस्तकातलं आहे. आणि एका दिवशी फडणवीस म्हणले शिवाजी महाराजांनी बी अपमान, नेहरूंनी बी अपमान केला शिवाजी महाराजांचा. डिस्कवरी ऑफ इंडिया पुस्तकाचं नाव घेऊन मला त्या दिवशी काही सुधारणा गेलं. माझ्याकडे ते पुस्तक होतं, मी दोन दोनदा काढून वाचून बघितलो पुरा चॅप्टर, ते कुठं दिसतच नव्हतं. कुणी म्हणलं त्यांना तू लबाड बोलतेस म्हणून. बामण माणूस आहे, शानाच असेल, एवढं मोठं शाना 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 म्हणून 10 वर्षापासून त्याचं नाव पसरलंय. आणि आम्ही म्हणायला गेलं तर म्हणलं हे नका वाचलं असेल एवढं, हे तर बोंबलत फिरते बाहेर आणि हे काय वाचायला लागलं. ही आपली अवस्था आहे. संविधान आपणाला देऊन ही आपली अवस्था आहे. अजून आपल्या हातात असून उद्या काय होईल बघा. मला समजतच नाही की काय होईल आपलं. मी गांधींच्या खुनाच्या संबंधात ते सरदार पटेलाचं कौतुक करा, पटेलांनी एक पत्र लिहिलं होतं श्यामाप्रसाद मुखर्जी आणि गोळवलकर वकिला, तुमच्या या लोकांच्या हिंसक भाषणामुळे गांधींचा खून झाला. त्या पत्राच्या माझ्याकडे इथं आहे. सरदार पटेल करस्पॉन्ड खंड 6 पृष्ठ 323, त्याच्यावर सरदार पटेलांच्या पत्राचा उल्लेख आहे नेहरूला आणि गोळवलकर गुरुजी श्यामाप्रसाद मुखर्जीला लिहिले. आपल्याकडे आहे उपलब्ध सर. शाळा बंद करायचे उद्दिष्ट येत आहेत आमच्यासारखे उभे त्यात रानात फिरायचे वाचायला लागले. यांच्या शाळा बंद करून टाका म्हणजे कटकट गेली. प्रश्न कुठले काय करतायत माहिती आहे आपल्याला, अंदाज सुद्धा लागत नाही. साऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळा गरीब पोरं जिथे जात होते त्या अदानीला दिल्या महाराष्ट्रातल्या. काय शिकणार आहे? आज जर मी असतो तर शिकू शकलो नसतो. मी शिवाजी कॉलेजमध्ये 4 वर्षामध्ये 8 रुपये भरलेत फक्त आणि शिकलोय ग्रॅज्युएट. रजिस्ट्रेशनचे 2 रुपये, परीक्षा फी चव्हाण सर भरायचे, कोणी ना कोणी पैसे भरायचे, कोणतर खायला द्यायचे, कारण मी मजुरी करून भाडं बिडं तिथल्या पोराचा स्वयंपाक करून खोलीवर भाडं न देता राहायचं.
कसं शिकणार कोण? आणि ह्या साऱ्या प्रश्नात आपल्याला गुंतवून ठेवायचं. आपल्याकडे चर्चा झाली का? अदानीला शाळा दिल्या. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे म्हणणारे आंबेडकरांच्या पुढे रोज फुलं वाहत आहेत आणि शाळा बंद करतायत. कुणाला तर काही वाटलं का? एक शहाण्या माणसाबरोबर चर्चा चालली होती, त्यानं म्हणलं बरं झालं अदानी तर चांगलं शिकवल, म्हणून अदानी शिकवल. गेल्या 10 वर्षात मित्रांनो, गेल्या 10 वर्षात या सत्तेनं आपला मेंदू काढून घेतला. त्याचं उदाहरण सांगू तुम्हाला. कोरोनाच्या काळात त्यांनी थाळ्या वाजव म्हणल्यावर वाजवलं का नाही आपण? वाजवलं? टाळ्या वाजव म्हणलं वाजवलं का? मोबाईलची लाईट दाखवा, दाखवलं का नाही? आणि ह्यानंच जर कोरोना कमी होणार होता तर मग डॉक्टरांकडे औषधाला कशासाठी गेलो? हा प्रश्न पडला का आम्हाला कधी? कधी पडला? याच्यात गुंगून ठेवायचं आणि सारी व्यवस्था तुमची काढून घ्यायची. मी म्हणून संविधानाबद्दल तुम्हाला गावातलं एक साधं उदाहरण सांगतो, जे लोकांना सांगतो मी गावात. आमच्याकडे पहिलं जे चांगला शेतकरी आहे त्याच्याकडे कणगीत दाणं राहायचं आणि त्याला वर लिपण लावायचं. पोट्ट गावात घरातला उगा आगाव टकुरा असलं तर ते उगं उपसून नेऊन दुकानात घालून द्यायचं. आपण ती पोरग बापापेक्षा हुशार, त्यानं खालून होल पाडलं त्या कणगीला आणि पुर्रा ज्वारी काढून इकली. बापाला लिपण काढल्यावर कळलं याच्यात काय नाही. तसं संविधानाचं नाव घेऊन घेऊन होल पाडून आपलं सारं संविधान काढून घेत आहे. पुढच्या 10 वर्षात तुमच्या कुठलेच अधिकार राहणार. महाराष्ट्र सरकार आता कायदा आणतंय, मोर्चे काढणं, घोषणा देणं, क्रांतिकारक म्हणणं हे सुद्धा राष्ट्रद्रोह आहे. आत्ता पास होणार. आणि ते कोण पास करणार? तुम्ही म्हणताय अजित पवार इकडे होते तिकडे गेला. अरे ते सारे सारखे. प्रश्न त्यांचा कुठं आहे? प्रश्न आपला आहे. त्याला काय पडलं? गावागावात पूर्वी देशमुख होते, पाटलं होते, त्याच्याहून सरदेशमुख होते, आपल्या इथे लातूरचे देशमुख, तेव्हा निजाम होते तेव्हा बी देशमुख आहेत, आता आपले मत घेऊन देशमुख. माझं काय हे अध्यात्म आहे, मला माझा शोध घ्यायचा आहे. आणि या शोधासाठी बाबासाहेबांनी संपूर्ण आयुष्यभर अहो, मिरवणुका काढणाऱ्या किंवा मी काल गवई चीफ जस्टिस होणार म्हणल्यावर त्यांना मी खाली लिहिले, हे बाबासाहेबामुळे, आणि पुढे लिहिले, ज्या माणसानं आयुष्यात समाजाच्या परिवर्तनासाठी सर्व आयुष्य वेचलं, त्यांनी काहीच मागितलं नाही, त्याच्या प्रतिमेला आणि त्यांनी केलेल्या कायद्याला त्यांच्याप्रमाणे न्याय मिळवून देणं हे जर तुम्ही केलं तर आम्ही तुमचे लाख लाख आभारी आहोत. अहो, सुप्रीम कोर्टाचे जज म्हणतायत दाब देऊन आमच्याकडून निर्णय लिहून घ्या.